मला अपेक्षित नव्हतं की असं मला Surprise भेटेल, पण मला दोन दोन Surprise भेटले.
नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वातीज व्लॉग. तुम्हा सगळ्यांना शुभ सकाळ. आज मिस्टरांचा birthday, तर त्यामुळे खूप स्पेशल दिवस आहे. रात्री आम्ही त्यांना Surprise दिलं होतं, तर ते क्लिप मी या व्हिडिओत ॲड करणारच आहे आणि तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्यांच्या birthday स्पेशल मी बनवणार आहे purnpoli. त्यांना purnpoli खूप आवडते, तर मी purnpoli बनवणार आहे. आणि मिस्टरांना माहीत नाही, ते पण एक Surprise आहे माझ्याकडून. काल आमचं ठरलं होतं की पनीर बिर्याणी करायचं, पण ते 5 वाजता ड्युटीवर जातात. त्यानंतर मी करण्याचा विचार केला, कारण त्यांना खूप purnpoli आवडते. रोज दिली तरी त्यांना त्यांची खूप अशी फेवरेट आहे. तर ते गेल्यानंतर मी डिसाईड केलं की आज purnpoli करू. आत्ता यानंतर मी रात्रीचे जे व्हिडिओ क्लिप टाकले आहेत ते ॲड करणार आहे या व्हिडिओनंतर. तर व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा. नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे स्वातीज व्लॉग. आज मी रात्री ब्लॉग शूट करत आहे. आज 9 तारीख आहे आणि उद्या मिस्टरांचा birthday आहे. तर आज शिव आणि मी काहीतरी प्लॅन केलेला आहे. नाईट आहे तर ते ड्युटीवर आहे आणि त्यांना काहीच माहीत नाही. शिव आणि मी बाहेर चालले आहे cake घेण्यासाठी आणि थोडंसं डेकोरेशन पण करणार आहे. आणि त्यांना यातलं काही म्हणजे काहीच माहीत नाही आणि त्यांच्यासाठी एक Surprise आहे. तर चला तर मग असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा. शिवचे पप्पा आलेला आहे. आत्ता तुम्ही रिॲक्शन बघू शकता आत्ता मिस्टरांची.
ए शिव, काय रे बाबा, झोपला नाही अजून?
Happy birthday to you, happy birthday to you.
बाबो, thank you Babdu. आलं बबडी माझी जागीच आहे.
आत्ता रात्रीचा 1:30 वाजला, तुम्ही बघू शकता.
Thank you, thank you so much. मला वाटलंच नव्हतं. इकडं पण केलंय, अरे वा.
Surprise. अशा प्रकारे आम्ही cake आणला होता शिवने आणि मी. कसं वाटलं मग शिवचा आणि माझं Surprise?
Surprise खरं खूप मस्त होतं, कारण मला वाटलं नव्हतं हा आमचा बबडू जागा राहील एवढं. दीड वाजून गेले आता 1:30 वाजेपर्यंत. आणि ती म्हटली होती मला cake आणूया आपण, पण मी तिला म्हणलं होतं मला तसं पण cake वगैरे कापायला नाही आवडत, आपण उद्या एक छोटासा आणू आणि शिवसाठी आणू म्हटलं होतं. आणि ती म्हटली होती ओके. तर मला वाटलं होतं की उद्या आम्ही cake वगैरे आणू, पण मग रात्री जागे राहते, डेकोरेशन वगैरे करतील. आणि शिवडीने माझ्यासाठी, माझ्या बबडीने पियानो वगैरे वाजवला, मस्त हॅपी birthday म्हटला. Thank you बाबू डेकोरेशनसाठी. Thank you so much Swati आणि thank you so much Shiv.
Welcome. चला आता cake कटिंग करून घेऊ, टाइम झालेला आहे खूप.
चला cake कापायचं, तुला कापायचं ना?
Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you, may God bless you, happy birthday to you.
मी खाऊ तुला. Thank you.
चला तर मग आता cake कटिंग करून झाला आहे आणि मिस्टरांना Surprise खूप मस्त वाटलं. तर त्यांना पण वाटलं नव्हतं की आम्ही असं cake आणू, डेकोरेशन करू. cake कट करण्यासाठी नाहीच बोलत होते, पण शिव आणि मी गेले आणि घेऊन आले. त्यांना पण अशी नाईट असते तर त्यांना काहीच माहीत. शिव आणि मी 1 वाजेपर्यंत जागच राहिलो, कारण आम्हाला माहिती आहे 1-1:30च्या दरम्यान ते घरी येतात. आणि ते आल्यानंतर आम्ही cake कटिंग केला. आणि आत्ता चला मग भेटूया आपण सकाळीच. माझा सगळा आता purnpoli चा स्वयंपाक बनवून झालेला आहे आणि आत्ता आपण मिस्टरांची रिॲक्शन बघू. या ठिकाणी तुम्ही बघू शकता माझा पूर्ण purnpoli चा स्वयंपाक बनवून झालेला आहे. रस, पोळी, भजे, पापड आणि इकडं आहे काळं रशी आणि भात. कसं वाटतंय मग purnpoli चं Surprise दिल्यावर?
खरंच खूप छान आहे. ॲक्च्युली काल आमचा प्लान झाला होता की आम्ही ठरवलं होतं की पनीर बिर्याणी बनवणार आहे आणि अचानक आज सकाळी तिने सांगितलं मला की आंबे आणायचे बाहेरून. तर मला वाटलं आंबे कशाचा खायचे याच्याबरोबर, पनीर बिर्याणीबरोबर. आणि तेव्हा मला कळालं की आज तिने स्पेशलमध्ये आज बनवले purnpoli. purnpoli माझं खूप फेवरेट आहे. Thank you. मला अपेक्षित नव्हतं की असं मला Surprise भेटेल, पण मला दोन दोन Surprise भेटले. एक काल रात्री birthday सेलिब्रेट झाला, तो cake वगैरे आणलं होता आणि आता हे purnpoli बनवलं. दोन्ही Surprise करता thank you so much.
जेवण झाल्यानंतर मी भांडे ते सगळे आवरून घेतले आहे आणि आत्ता कपडे वॉशिंग मशीनला लावले आहे. कपडे धुवून झाल्यानंतर आता वाट टाकून घेते आणि मग सगळेच कामं घरातले पूर्ण आवरले जातील. आणि purnpoli चा स्वयंपाक खूप मस्त झाला होता आणि ते मिस्टरांसाठी खूप मस्त असं Surprise होतं, त्यांना ते खूप आवडलं. दोन्ही Surprise असे अनपेक्षित होते त्यांना, त्यामुळे त्यांना अजूनच भारी वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.